Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला, असं म्हणत गोकुळाष्टमीनंतर नाशिकमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम पाहायला मिळते. शहरात विविध ठिकाणी दहीहंडी उत्सव सुरू असताना पंचवटीमधील मालवीय चौक इथंही आमदार राहुल ढिकले युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांनी भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं. आकर्षक विद्युत रोषणाई, तरुणाईला नाच करायला लावणारं संगीत आणि विशेष म्हणजे सात थर लावणारे गोविंदा पथक हे या दहीहंडी उत्सवाचं वैशिष्ट्य होतं.
लेफ्ट साइड. सनातन हिंदू धर्म की, अरे हाथी घोड़ा पालकी ले बाजूला घे भाऊ, ले.
याप्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, माजी उपमहापौर गुरमीत बग्गा, नामको बँकेचे संचालक देवेंद्र पटेल, सागर दिघोळे, खंडू बोडके, अजय बागुल, शंभू बागुल, मामा राजवाडे, प्रवीण भाटे, अविराज सानप, सचिन कदम, गणेश सूर्यवंशी, मोनित निकम, इगतपुरीची शान असलेलं श्री संग्राम गोविंदा पथकातील गोविंदा आणि दहीहंडी प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आयोजक राहुल ढिकले युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या इगतपुरीमधील श्री संग्राम गोविंदा पथकानं सात थरांची सलामी देत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यानंतर आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते श्री संग्राम गोविंदा पथकाला मानाची ट्रॉफी देण्यात आली.
आपल्या पंचवटी परिसरात आमचे लहान बंधू मयूर भाऊ नाटकर, तुषार नाटकर, जगदंबा मित्रमंडळ यांच्यातर्फे दरवर्षी आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या दहीहंडीला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं, त्यातल्या त्यात टिटोली इगतपुरीवरून आलेल्या गोविंदा पथकांचं स्वागत करतो. खरं तर मयूर भाईचं मी आभार मानेल, अभिनंदन करेल की फक्त एक वर्ष दहीहंडी न करता त्यांनी ही परंपरा म्हणून आता सुरू केली आहे आणि तिसरं चौथं वर्ष हे आहे ज्यावेळेस आपण पंचवटीकर सगळ्यात मोठी दहीहंडी म्हणून दरवर्षी आपण याच्याकडे बघतो. मी सर्वांना शुभेच्छा देईल. आज वातावरण उत्सवाचं आहे.
दहीहंडी उत्सव यशस्वी होण्यासाठी जगदंबा मित्रमंडळ, SDM group, SBM group यांनी विशेष मेहनत घेतली. तसंच श्री सरदार रास्ते आखाडा तालीम संघ, श्री शनी चौक मित्रमंडळ, साईबा फाउंडेशन वाघाडी तालीम संघ, नागेश्वर मित्रमंडळ या मंडळांनी विशेष मेहनत घेतली.